तुम्ही ही बातमी पहा मित्रमैत्रिणींनो, मराठा आंदोलकांसाठी मुस्लिम महिलांनी 2500 भाकरी पाठवल्या. त्याच्यासोबतच तुम्ही ही दुसरी बातमी पहा. देवेंद्र फडणवीस किंवा आपलं हे महाराष्ट्र सरकार यांनी ज्या ठिकाणी मराठा आंदोलन सुरू आहे त्या भागामध्ये आंदोलकांना चहा मिळू नये, पाणी मिळू नये, टॉयलेटची व्यवस्था होऊ नये, जेवायला खायला नाश्त्याला वडापाव किंवा भजेसुद्धा मिळू नये म्हणून तिथले सगळे ठेले खाऊगल्ल्या बंद करायला लावलेल्या आहेत. म्हणजे एकीकडे हे आपलं सरकार आहे जे स्वतःला आम्ही Hindutwa चं रक्षण करणारे, आम्ही हिंदूंचं रक्षण करणारे म्हणतात, आणि हे मराठे जे की अस्सल हिंदू आहेत, जे की याच मातीतले छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपणारे आहेत, जे या मातीमधून सोनं पिकवणारे शेतकरी आहेत, यांच्यासोबत गद्दारी केली. आणि दुसरीकडे हा समाज आहे की ज्यांना सतत तुमच्या व्हॉट्सॲपवर, तुमच्या फेसबुकवर, तुमच्या प्रत्येक मेसेजमध्ये या भाजप आणि संघाच्या लोकांनी, भाजपला समर्थन करणाऱ्या लोकांनी काय मेसेज पाठवले? मुसलमानांच्या दुकानामधून खरेदी करू नका, मुसलमान असे, मुसलमान तसे, मुसलमानांसोबत हे करू नका, मुसलमानांना मतदानाचा हक्कच नको, मुसलमानांना तर या देशातून बाहेरच पाठवायला पाहिजे, मुसलमान म्हणजे या देशातले आहेच नाही, मुसलमान म्हणजे जणू काही पाकिस्तानीच आहे. अशा प्रकारे काय काय मेसेज तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲपला आलेले पाहिले असतील. आज तोच समाज या मराठा बांधवांनी उपाशी राहू नये म्हणून भाकरी पाठवतोय. आज तोच समाज या मराठा बांधवांना पाण्याची सोय व्हावी म्हणून पाण्याच्या बॉटल्स पाठवतोय. हे बघा काय नाव आहे यांचं, यांनी किती पाण्याच्या बॉटल्स पाठवल्या तुम्ही बघा. हा आहे फरक माणुसकीमधला. आणि जे लोक Hindutwa चं नाव घेतात, जे लोक भाजपचे लोक आम्ही हिंदूंचं रक्षण करणारे आहे म्हणतात, बटेंगे तो कटेंगे म्हणजे बटू नका, तुम्ही एक राहा वगैरे नारे ज्यांनी इलेक्शनच्या काळामध्ये दिले, ते मराठ्यांसोबत कसं वागत आहे तुम्ही एकदा नक्की पहा. तुम्ही याचा विचार नक्की करा. याच्यावरून एकच लक्षात येत आहे आणि पुन्हा पुन्हा हे सिद्ध होतंय की हे सरकार हिंदूंचं नाहीच आहे. हे जे म्हणतात की आम्ही हिंदूंचं रक्षण करतो, नाही, साफ खोटं. हे फक्त आणि फक्त स्वतःची पोळी भाजून घेणारे आहे आणि हे फक्त मनुवादी लोकांचे, मनुवादी विचारांचे लोक आहेत. यांना बहुजनांशी, मराठ्यांशी काहीही देणं घेणं नाही आहे. यांना सगळ्यात जास्त पोटात खुपतं मराठेवर गेले तर, OBCवर गेले तर, धनगरवर गेले तर, SC कॅटेगरीमधले मुलं इतके शिकत आहे, यांच्या पोटात दुखतं. म्हणून तर ते सोमनाथ सूर्यवंशीचा कोठडीमध्ये मृत्यू होतो, पोलिसांच्या टॉर्चरमुळे त्याचा मृत्यू होतो तिथे. थोडक्यात न्यायालयाने सांगितलं तसं तो खूनच आहे असं आपण म्हणू शकतो. हा फरक आहे. हे आहेत बघा पैगंबर शेख यांची परवाच्या दिवशीच पोस्ट होती. म्हणजे मराठा आंदोलन मुंबईमध्ये घुसायच्या आधीच त्यांनी आपल्या सगळ्या मुस्लिम बांधवांना एक मोठी पोस्ट लिहिली जी खूप व्हायरल झाली की बांधवांनो, मराठा समाज येत आहे, मशिदीमध्ये जागा द्या, घरामध्ये जागा द्या, पाणी, जेवायची व्यवस्था जेवढं करता येईल तेवढं करा.
तर त्यांच्या सांगण्यावरून अनेक लोकांनी मदत केली. आता हा व्हिडिओ तुम्हाला इथे शेजारी दिसतोच आहे. काय लक्षात येतंय? पैगंबर शेख यांना जेव्हा कळलं की हे काल सरकारने तिथले सगळे ठेले वगैरे बंद ठेवलेले आहेत, पैगंबर शेख हे काय मुंबईत राहत नाही, त्याच्यामुळे त्यांनी आपल्या काही मित्रांना तिथल्या जे तिथे त्यांचे दुकान आहेत त्यांना सांगितलं की तुम्ही कृपया तिथे पाण्याची व्यवस्था करा, पाणी नाही पोहोचत आहे, पाण्यानी तडफड होत आहे, पाणी मिळत नाही आहे प्यायला मराठ्यांना. तर त्यांच्या एका सांगण्यावरून त्यांनी, बघा हे लिहिलेलं इथे तुम्हाला दिसत पण असेल, ते म्हणतात की आझाद मैदानावरील आंदोलकांना पिण्यासाठी पाणी नाही असं समजलं आणि ही परिस्थिती भायखळ्याच्या उमेर भाईंना कळवली. उमेर भाई हे इथे दिसतात फोटो. उमेर भाईंनी कालची पोस्ट पाहिली होती, स्वतःहून फोन केला होता आणि लागोलाग मदत करतो असंही सांगितलं होतं. काल भर पावसात त्यांनी पाण्याच्या बाटल्या, जेवणाचे किट वाटप केले. काल त्यांना फोटो नाही काढता आला, मग आज पण त्यांनी पाण्याच्या बॉटल्स आणि जेवणाच्या किट पाठवल्या. पैगंबर शेख म्हणाले आज तरी फोटो काढा. या फोटोंनी काय होतं तर हे जे तुमच्या व्हॉट्सॲपला आलेले जे मेसेजेस आहेत ना ते किती अर्धवट आहे, ते किती मूर्खपणाचे आणि तुम्हाला किती घुमजाव करणारे आहेत. या भाजपच्या लोकांना आपली सत्ता पाहिजे म्हणून त्यांनी फक्त मुस्लिम आणि हिंदू अशी फूट पाडायचा प्रयत्न केला आणि तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला की आम्ही तुमचं रक्षण करतो ह्यांच्यापासून. पाहिलं तर हे रक्षण नाही करत, रक्षणाला हेच आलेले आहेत ज्यांच्या विरोधात ते बोलत होते. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये हजारो मुस्लिमांनी प्राण त्यागलेले आहेत. शेकडो मुस्लिम 1857च्या लढ्यामध्ये त्यांना फाशी दिलेली आहे इंग्रजांनी. अशफाकुल्ला खान, भगतसिंग यांचा मित्र, फाशी दिलेली आहे इंग्रजांनी. त्याच्यामुळे ह्या मातीमध्ये ब्राह्मणांचंही रक्त सांडलेलं आहे, या मातीमध्ये मुस्लिमांचंही रक्त सांडलेलं आहे या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. त्याच्यामुळे भाजपचा जो डाव खेळतोय ना तो लक्षात घ्या. तर पैगंबर शेख म्हणतात की यांनी मला मग त्यांनी फोटो वगैरे काढले आणि हे बघा त्यांनी काय प्रकारे ते वाटप करत आहेत लोकांना पाण्याचं, अन्नाचं. कितीतरी गोष्टी आहेत. अजून एक हा व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल, MIMचे लोक आहेत की जे मदतीला धावले. इथे तुम्हाला भगव्या झेंड्यासोबत हिरवा झेंडाही दिसतो आहे. अरे तिरंगा हा काय आहे? भगवा आहे, हिरवा आहे, हा काय आहे? ते त्यांच्यासारखे सडक्या मनोवृत्तीचे नाही आहेत, ते मदत करणारे आहेत. आणि मला असं वाटतं की यांची माणुसकी वेळोवेळी दिसते. वारीच्या वेळेला सुद्धा पाण्याचे स्टॉल, खायचे स्टॉल लागलेले असतात मुस्लिम तरुणांचे. मुस्लिम, मी हे म्हणत नाही की फक्त मुस्लिम मदत करतायत, बिलकुल नाही. मातंग समाजातल्या लोकांनी 2 टेम्पोचे पैसे दिलेले आहेत आपल्या गावामधून, ही पण बातमी आहे. सकाळी आज दीपक केदार तिथे आले होते. दीपक केदार कोणत्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात तुम्हाला माहिती आहे. त्यांनी पण पाहणी केली, ते पण म्हटले एकाही मराठ्याला, एकाही मराठा आंदोलकाला जर का धक्का लागला तर रस्ते भरून जातील मुंबईचे.
दीपक केदार, हे कोण लोक आहेत? इथे आंबेडकरांचे फोटो लागलेले आहेत, इथे सगळ्याच जाती धर्मातल्या लोकांचे फोटो लागलेले आहेत, सगळ्या जाती धर्मातले लोक मदतीला आलेले आहेत. मदतीला कोण नाही आलं माहिती आहे? भाजप, RSS, विश्व हिंदू परिषद आणि ते भिडे गुरुजीचं ते कोणती संघटना आहे ती, हे लोक नाही आले. जे तुम्हाला सांगतात ना विश्व हिंदू परिषद, अहो एक मिनिट, परत परत मी तुम्हाला सांगितले, हे विश्व हिंदू परिषद नाही आहे, हे एकाच जातीच्या भल्यासाठी, ती पण सगळ्यात वरची जात, त्यांना ती मनुस्मृती आणायची आहे ज्याच्यामध्ये वरच्या जातीला सगळ्यात जास्त महत्त्व होतं आणि ते फक्त त्याच्यासाठी तुम्हाला घुमजाव करतात, जेणेकरून तुम्ही त्यांना मतदान कराल आणि तुम्ही त्यांना मतदान जास्त केलं की त्यांना संविधान बदलता येईल आणि संविधान बदलून मग हे सगळं स्ट्रक्चर बदलता येईल. त्यामुळे लक्षात ठेवा, हे मदतीला आलेले नाही आहेत, पण यांच्या सतरंजा उचलायला RSS मधले अनेक कार्यकर्ते, या भिडे गुरुजीचे अनेक कार्यकर्ते हे मराठा तरुण आहेत. या मराठा तरुणांनी यांनी इतकं इमोशनल केलं. तुम्हाला इमोशनल केलेलं असेल मला माहिती आहे, तुमच्या लेकरांना केलेलं आहे का एकदा चेक करा. मी पण यांच्या ट्रॅपमध्ये अडकलेली आहे. 5 वर्ष मला लागले त्याच्यातून बाहेर पडायला. 3 वर्ष तर मी इतकी इमोशनली हे झाली होती की मला असं वाटलं हे सगळ्यात भारी असतात, किती छान यांना देशाचा अभिमान आहे, धर्माचा अभिमान आहे, आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे. आणि नंतर नंतर मला कळत गेलं की ह्यांना सामाजिक न्याय, सगळ्यात खालच्या तळातल्या लोकांना न्याय मिळणं याच्याविषयी काहीच नाही. ते फक्त म्हणतील हा गरिबांना मदत करा, गरिबांना मदत करा नसतं हो. व्यवस्थात्मक बदल, व्यवस्था कधी बदलते? कायदा बदलला, कायद्याने आरक्षण दिलं तेव्हा व्यवस्थेमध्ये सगळ्यांना समान संधी मिळते आणि हीच यांना नको आहे. त्याच्यामुळे ते तुम्हाला याच्या विरोधात बोलत राहतील. थोडंफार आरक्षणाच्या बाजूने बोलल्यासारखं करतील, थोडंफार आंबेडकरांचं नाव घेतील, शिवाजी महाराजांचंही नाव घेतील, नारे घेतील. पण हे तेच लोक आहेत की ज्यांनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, क्षुद्र आहे म्हणून नाकारला होता, राज्याभिषेकामध्ये अडथळे आणले होते. जेव्हा खंडीभर सोनं दिलं शिवाजी महाराजांना, एवढं सोनं दिलं त्यांनी की ते खाली नेता येईना, तेव्हा कुठं त्या गागा भट्टांनी राज्याभिषेक केला. शिवाजी महाराजांनी मनुस्मृतीचे कुठलेच कायदे मानले नाही. लढण्याचा हक्क फक्त क्षत्रियांना असं मनुस्मृती सांगते. शिवाजी महाराजांनी महार, मांग, मेहतर, मुस्लिम सगळ्यांना घेतलं. 18 पगड जातीतल्या लोकांना शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यामध्ये घेतलं होतं. हे तेच लोक आहेत ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केला. सावरकरांनी आपल्या पुस्तकामध्ये संभाजी दारुडा होता, बाईल वेडा होता, रेप करणारा होता असं लिहिलं. हे तेच लोक आहेत, हे त्यांनाच मानणारे लोक आहेत. हे कोणती हे आहे हे तुम्ही अजूनही समजलेले नाही आहेत. ही वेळ का आली माहिती आहे मराठ्यांवर? मराठ्यांना काल कळलं की हे कशी कोंडी करतायत. मराठ्यांना काल कळलं की अरे इथले दुकानं उलटं वाढायला पाहिजे. उलटं लोकांनी, सरकारने हे म्हणायला पाहिजे की तिथे जेवणा खाण्याची व्यवस्था व्हावी, पटपट मिळावं खायला आणि प्यायला, म्हणून अधिकाधिक लोकांनी स्टॉल लावा, असं आवाहन सरकारने करायचं होतं. पण सरकारने उलटं केलं. सरकारला यांना उपाशी मारायचं होतं. का? कारण सरकार पंतांचं आहे, सरकार अनाजी पंतांचं आहे. मला हे याच्या आधी कधीही इतका प्रकर्षाने वाटलं नव्हतं, ते मला आज वाटतंय. आणि काल अनेक मराठ्यांना वाटलं असेल की असं कसं काय करू शकतात की आंदोलकांना पाणी आणि खायला मिळू नये, आंदोलकांना टॉयलेटची व्यवस्था इथे होऊ नये. आता तुम्ही म्हणाल सरकार कशाला करेल, त्यांचं ते करतील. या देशात प्रत्येक वेळेला आंदोलनं झाली तेव्हा सरकारने व्यवस्था केली. अण्णाच्या आंदोलनाचे फोटो आणि हे पाहू गुगल करा. एक महिना तिथे टेंट, इलेक्ट्रिसिटी, लाईट पोहोचवली, पाणी पोहोचवलं, टॉयलेटची व्यवस्था केली, सगळ्यांना छत मिळाली. इथे छत पण नाही टाकता येत. एक बांबू जरी रोवायचा असला ना तरी पण सरकारची परवानगी लागते म्हणे. वरून पाणी, खालून चिखल, आणि तरी मराठी तिथं बसले होते. हे रक्त खूप वेगळं आहे. हा शेती पिकवणारा माणूस आहे, हा रोज सकाळी शेतामध्ये जाऊन राबणारा माणूस आहे, हा चिखलातही राहतो, पाण्यातही हे करतो. त्यांना तुमच्या समुद्राचं काय पडलेलं नाही आहे. हे लोक म्हणतात ना, हे बघा काय एन्जॉय करतात. अरे काही असतीलच ना तिथे जाऊन उन्हाळगिरी करणारे, फोटो काढणारे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या सबंध वर्गाला शिव्या देणार का? आणि हे मुस्लिम बांधव कोण आहेत की जे मदतीला धावून आलेले आहेत, आणि ते कोण आहेत जे मदतीला धावून आलेले नाही आहेत, हे आजही लक्षात ठेवा आणि आयुष्यभर लक्षात ठेवा. कारण याच्या आधी तुम्ही लक्षात नाही ठेवलं ना, म्हणून ही तुमच्यावर वेळ आली आहे आज. हे जर आधीच लक्षात राहिलं असतं, शाहू महाराजांनी सांगितलं होतं की हे काय पाणी आहे. शाहू महाराजांचे आंघोळ करत असताना वेदांचे मंत्र म्हटले जात नव्हते. का तर म्हणे क्षुद्र आहे. शिवाजी महाराजांचे वंशज शाहू महाराज शूद्र आहे म्हणून वेदांचे मंत्र नाही म्हणणार, पुराणातले म्हणणार पंडित. टिळक पण म्हणले हो हो क्षुद्र आहे. शाहू महाराजांनी सांगून ठेवलं हे काय आहे, हे किती कारस्थानी लोक आहेत. त्याच्यानंतर महात्मा फुल्यांनी लिहून ठेवलंय ते पण तुम्ही ऐकलं नाही. शिवाजी महाराजांनी लिहून ठेवलं ते पण तुम्ही ऐकलं, सांगून ठेवलं ते पण तुम्ही ऐकलं नाही. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण ऐकलं नाही. हे मराठा समाजाला मी सांगते, तुम्ही या सगळ्यांचं ऐकलं नाही, कुणाचंच तुम्ही ऐकलं नाही. आज तुम्हाला प्रत्यक्षात बघावं लागलं की अरे हे असे वागतायत. तुम्ही डोक्याने बधीर केलं होतं तुम्हाला, आणि अजूनही काही लोक असतील ज्यांना बधीर केलेलं असेल तर लवकर बाहेर या आणि ही परिस्थिती समजून घ्या. हा देश सगळ्यांचा आहे. हिंदू हिंदू वातावरण तयार केलं जे की तसं नव्हतं. मदत करणारे एवढे हात समोर येत आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते, हा देश सगळ्यांचा आहे, या देशामध्ये सगळ्यांना मिळून राहायचं आहे. आणि हेच हे मुस्लिम बांधव आज मदत करताना दिसत आहेत. मराठा बांधव मोठ्या प्रमाणावर मदत केली, अनेक जातीतल्या लोकांनी मदत केली, डबे पोहोचवले, हॉटेलवाल्यांनी गाड्या पोहोचवल्या, अज्ञात लोकांनी 2000, काही लोक म्हणतात 20,000 रेनकोट पोहोचवले, कारण छत नाही आहे, खाली बसायला चिखल आहे. हे मदतीचे हात हे या प्रत्येक हाताकडे वरचा बघत असतो आणि या सगळ्या हातांकडे वरच्याकडे हिशोब आहे या सगळ्यांचा, आणि वरच्याकडे त्याचाही हिशोब आहे ज्यांनी इथले दुकानं बंद केले, ज्यांनी इथले पाण्याचे ठेले बंद केले, ज्यांनी हे सगळं बंद केलं. आज दुसरा दिवस होता, दुसऱ्या दिवशी सुद्धा तिथल्या लोकांना चहा पण पिता येऊ नये म्हणून अशी व्यवस्था केली होती. त्यामुळे हा जो वरचा आहे ना तो त्यांना पण बघून घेतो आणि या सगळ्यांचा हिशोब त्या वरच्याकडे नक्कीच आहे. या सगळ्या गोष्टींकडून तुम्हाला काय वाटतं? तुम्हालाही असे मदतीचे हात करणारे मित्रमैत्रिणी भेटले असतील का? माझ्या या व्हिडिओचा उद्देश हाच आहे, सगळ्या जाती बांधवातल्या लोकांसोबत मैत्री करा, प्रेम करा, एकमेकांशी खूप आनंदाने राहा. कुठल्याही धर्माचा द्वेष करू नका, कुठल्याही जातीचा द्वेष करू नका. एक इतिहास आपला राहिला आहे. या इतिहासामध्ये एक वरचा जो वर्ण होता ब्राह्मण वर्ग, ज्यांनी हजारो वर्ष प्रिव्हिलेज उपभोगलेला आहे, भोगलेले लोक आहे, त्यांनी विवेकानंद म्हणतात की ह्या वर्गाने, विवेकानंदांचं मी तुम्हाला कोट करून सांगते, ते म्हणतात की या वर्गांनी 100% आरक्षण आता बाकीच्यांना द्यावे, कारण 2000 वर्षे यांनी 100% आरक्षण घेतलं. त्यामुळे बाकीच्यांना देण्यापेक्षा मी तर म्हणते ज्या जातीतले जितके लोक असतील त्या जातीतल्या लोकांना तसं तसं आरक्षण मिळावं आणि हेच न्याय्य आहे. या सगळ्या गोष्टींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते सांग. Thank you so much.